श्री स्वामी समर्थांचे मंत्र आणि त्याचे फायदे. जर तुमच्या जीवनात अडचणी, चिंता, संकटाची रात्र काळजीची काळजीने व्यापले असेल तर एकच उपाय आहे स्वामी समर्थांचा मंत्र. तर अशा प्रकारे आपण स्वामी समर्थांचे मंत्र, त्यामधला पहिला मंत्र आहे ते संकट नष्ट करणारा मंत्र. त्यामध्ये स्वामी समर्थाय नमः, ओम स्वामी समर्थाय नमः हा संकट नष्ट करणारा मंत्र आहे. दररोज सकाळी अकरा वेळा या मंत्राचा जप करा. बघा संकट कसे दूर पडतात आणि घरात सुख, शांती, वैभव, आरोग्य अगदी व्यवस्थित सगळं कसं नांदतं ते. तर पहिला मंत्र आहे ओम स्वामी समर्थाय नमः, हा स्वामींचा पहिला मंत्र. दुसरा मंत्र आहे भीती घालवणारा शक्तिमंत्र. तर भीती घालवणारा शक्तिमंत्र म्हणजे आपल्याला जर एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल, आपल्याला एखाद्या गोष्टीत घाबर घाबरल्यासारखं होत असेल तर हा मंत्र आहे. हा मंत्र आपण म्हणायचा आहे. आपल्याला ही भीती घालवणारा, प्रोत्साहन देणारा असा हा मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा हा मंत्र आहे. एखादी गोष्ट सतत अपयशी होते, भीती पकडते, या मंत्राने आत्मविश्वासाला दिवसात कधीही फक्त श्रद्धेने एकवीस वेळा म्हणायचा आपण हा मंत्र, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तिसरा जो मंत्र आहे तो आरोग्य आणि आयुष्य वाढवणारा मंत्र. तर हा तिसरा मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय आरोग्यप्रदाय नमः. हा तिसरा मंत्र आहे. आरोग्य म्हणजे खरं धन. दररोज स्नानानंतर शांत मनाने हा जप करा. शरीरातील आजार, अशक्तपणा आणि निगेटिव्ह एनर्जी दूर होईल. चौथा मंत्र आहे तो मनोकामना पूर्ण करणारा मंत्र, ओम अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. हा मनोकामना पूर्ण करणारा यंत्र आहे, म मनोकामना पूर्ण करणारा मंत्र आहे. तुमचं एखादं स्वप्न अपूर्ण आहे का? मग हाच मंत्र आहे तुमचा रस्ता उजळवणारा, प्रकाश देणारा. रोज पाच मिनटं या मंत्रात मंत्राच्या ध्यानात बुडून जावा आणि चमत्कार अनुभवा. चार मंत्र आहेत. त्यानंतर स्वामी समर्थांचा मंत्र म्हणजे फक्त शब्द नाही, ते आहे स्वयंस्वामींच्या आशीर्वादरूपी अस्त्र. श्रद्धा असेल तर संकटाचं मूळही उखडून जाईल. तर श्रद्धा पाहिजे. त्याच्यावर त्यातला शेवटचा जो मंत्र आहे तो श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही देखील स्वामींच्या चरणी श्रद्धा ठेवता तर या व्हिडिओला एक जय स्वामी समर्थ म्हणत लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि हे पाच मंत्र आहेत, ह्या पाच मंत्राचं तुम्ही पठण करत राहा. तुम्हाला सुख, शांती, आरोग्य सगळं काय लाभेल. ही स्वामींच्यावर श्रद्धा ठेवा आणि अक्कलकोट स्वामींचं दर्शन कायम घेत जावा. असेच भक्तिभावानं भरलेले व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.